संजय राऊतांनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलंय. चौदा ऑक्टोबरला विरोधकांचं शिष्टमंडळ मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार आहे. या बैठकीदरम्यान उपस्थित राहण्यासाठी राऊतांनी फडणवीसांना पत्र लिहिलंय. सर्वपक्षीय शिष्टमंडळामध्ये फडणवीसांनीही उपस्थित राहावं असं राऊतांनी म्हटलंय. महाविकास आघाडीसोबत पहिल्यांदाच राज ठाकरेंचा सुद्धा उल्लेख करण्यात आलाय. मनसेचे नेतेही शिष्टमंडळात असणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रेयस, ठाकरे बंधूंची युती होईल ही चर्चा ज्यावेळी सुरू झाली होती त्यावेळी त्या पुढची चर्चा होती की मग ठाकरे, उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार की राज ठाकरे महाविकास आघाडीमध्ये जाणार, त्याचं उत्तर कुठेतरी आता या निमित्तानं मिळतंय असं म्हणायचं.
खऱ्या अर्थानं हेच उत्तर मिळतं आपल्याला असं म्हणावं लागेल, कारण पहिल्यांदा, बहुधा पहिल्यांदा हा उल्लेख राज ठाकरेंचा महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत झालेला आहे. आता जरी आपण सर्वपक्षीय लोक म्हटली तरीही राज ठाकरे अजूनपर्यंत महाविकास आघाडीत सामील होतील का ह्याच्यावर प्रश्नचिन्हच आहे. काही दिवसांपूर्वी हर्षवर्धन सपकाळ यांनी हेही सांगितलं की आम्हाला दुसऱ्या कोणाचीच गरज नाही, मात्र तेव्हा संजय राऊत यांनी क्लिअर केलं की आमचं बोलणं पुढच्या लेवलला सुरू आहे आणि या गोष्टीबद्दल शरद पवारांना देखील माहिती आहे. ते यासाठी माहिती होतं कारण उद्या हे चौदा तारखेला हे शिष्टमंडळ जे आहे ते आता निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार आहे, त्याच्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा उल्लेख आहे. महाविकास आघाडीसोबत राज ठाकरेचा उल्लेख येणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. कुठे ना कुठे महाविकास आघाडी आपली ताकद वाढवते का आणि या सगळ्यानंतर शिवसेना महाविकास आघाडीतून बाहेर पडेल किंवा मग मनसे अध्यक्ष राज ठाकरे महाविकास आघाडीत येतील, हे सगळे प्रश्न आता इथे उभे राहिले आहेत विक्रांत. त्यामुळे कुठे ना कुठे हे शिष्टमंडळ सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि महाविकास आघाडीची ताकद जी आहे ती आता वाढलेली दिसते.
बरं, धन्यवाद श्रेयस या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.